नमस्कार गाववाल्यानो, मी स्वानंद कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. तर थंबनेल आणि टायटलवरून तुमका समजलाच असतला व्हिडिओ कशाच्या संदर्भात असा. तर मी माझ्या आचरा या सुंदर अशा गावी इलय आणि गावाक इल्यावर मासे नाही असा होचाच नाही. हे बघा, आई आमची सुटी करता, पाठी माचा त्याच्याकडे लक्ष नको देऊ, कारण हय पाठी बा चूला. हे बघा, तर तुमका मी मासे दाखवतोय किती मोठे असत आणि किती स्वस्त गावलेत. दाखव आई, हो हो दाखव. ह्यो असा खरबो बांगडो. हे बघा, हे 100 रुपये गावले. किती आहेत आई? 3, 4, 5, 6 आणि एक सुटी केलं ना. ह्यो येवच्या आधीच आईन सुटी केल्यान. ते का बघा गाबोळी. तर आता आपले खरबे बांगडे सुटी करून झालेले असत. हे बघा किती लाल पाणी आहे, म्हणजे मासो ताजो असा. ह्या रगात हे बघा, याच्यात अंडा असा, म्हणजे गाबोळी कसली भारी दिसतं बघ. आपले झाले सुटी करून. तर एक शेवटचो रवलो हा. आई गाबोळी काढता, म्हणजे ती फ्राय करूक बरी. गाबोळी त्याच्यात रवली तर ती तेवढी खास लागणार नाही जेवढी फ्रायला लागता. हे बघा गाबोळी. तर आता आपण काय करूया हे, तर आता आपण हे धुवून घेऊया, मीठ लावूया आणि पुढची प्रोसेस करूया. तर आता आपले खरबे बांगडे सुटी करून मीठ लावून आगूळ वगैरे लावून घेतल्या ना औषीन. तर आता आपण पुढच्या रेसिपीकडे जाऊया. पकड. हे बघ, चुलो पेटली हा. काय म्हणतात गावात हे का निस्त्याक
निस्त्याक माशाचा निस्त्याक.
गजरो बिजरो बरं लावलं काय आकाडता.
गप.
तर तेल टाकून घेतलं. पुढे काय?
पुढे कांदो, लसूण, कढीपत्ता.
बघा फोडणे का आपण कांदो, लसूण आणि आमचो घरचो कढीपत्तो.
कांदो, कढीपत्ता.
प्रत्येक प्रत्येक व्हिडिओत दाखवतो.
लाकडा जवळच ठेवलंय गावाक होई म्हणून.
हे बघा, हे का ह्या कढीपत्त्याचं झाड आणि त्या बाजूक एका नारळाच्या झाडाच्या बाजूक. आणि ह्यो माच बनवला नाही जवळच. हय बसल्या बसल्या लगेच लाव.
मसला काय लावाक होईना अशी.
हयवत ही कसली, ही काजूची ना,
हा, काजूची आणि आंब्याची
काजूची आणि आंब्याची.
ही मिक्स असतं काजू आंबे.
तर जे जे आपले व्हिडिओ बघतात ते माका भेटल्याच्या नंतर सांगतात, प्रत्येक वेळी माशाचे व्हिडिओ बनवतस, आमका काय खाऊक देणंच नाही. तर त्या सगळ्यांका विनंती हा, कधी आचऱ्या साईडला इलास मालवण आचरा तर नक्की आमच्या घरी येवा. आमची आई चुलीवरचा चमचमीत माशाचा सार आणि फ्राय करून घालतली. जर कधी मालवणला इलास आचऱ्यामध्ये तर नक्की आमच्या घराकडे येवा, फोन करा, माका फोन करा, मग मी आईक सांगतोय की येतच म्हणान.
फोन करा, फोन करून यावा.
मागे आता
लसूण
लसूण, आता कांदो झालो फ्राय, आता आपण त्याच्यात लसूण आणि कढीपत्तो टाकलं.
कढीपत्ता
आग मस्त पेटली हा,
पेटली काय कोळसू.
जास्त झाली, लाकडा लावलंस ना परत. हे वाटपात काय काय हा?
खोबरा आहे, कांदो, लसूण, हळद, धने आणि तिरफळा.
आणि या मिक्सरला लावून घेतलंस.
एवढ्याचा मिक्सरला लावून बारीक करून घेतलेला सगळा वाटलेला आम्ही त्याच्यात घालूया. सार निस्त्या कर, कोण सार म्हणतात, कोण निस्त्याक म्हणतात.
आवाज बघा मस्त येईल. आता माशी टाकूया ना,
कड येता
कडील्यावर मासे टाकायचे.
हो. आणि मग उकळवायचा,
तर आता आपण हे आगळ आणि मीठ लावलेले मासे
सोडूया निस्त्याकात. जास्त मासे असले का निस्त्याक बरा लागता,
आणि बाकीचे काय फ्रायमध्ये.
कमी माशात निस्त्याक नाही बरा लागत. बाकीचे फ्राय मध्ये मग अशी दाखवले ते.
आता काय रावला, मीठ आणि सोला
कोकम कोकमा सोला तुम्ही काय म्हणता असता.
धुवून
धुवून खय खय सुकत घातलेली असतात ना ते
रस्त्यावर
रस्त्यात खय खय खय
कोकमा खंय खंय सुकत घालतात सड्या बिड्यार दगडार, त्याच्यामुळे तुम्ही पण धुवून घाला, वायस त्याचा लाल पाणी जाता. आता हे बघा कड येता, ह्याच्यात मीठ टाकला, एक 10 मिनिटां 5-10 मिनिटात आपण उतरवूया. तर आता फायनल आपण मीठ टाकून घेऊया.
आम्ही सफेद मीठ नाही वापरणार, सेंधा नमक वापरतो. दाखव आई. ह्या बघा, ह्या थोडा सफेद नसता
डीमार्ट मधला.
खायचा आता.
काय ना, उलटा पडले.
Rock salt.
उलटा पडले बघा. नाही तर पतंजलीचा.
पतंजली तो गावता.
पतंजलीचा घालतो आम्ही. पतंजलीचा नाही का.
झाला ना गे?
झालाय का बुडबुडला शिजला.
जास्त पण उमळाक देता नाही ना.
पातळ जाता उंबाळला काय एकदम पातला जाता. थांबा, रवलं काय बघ.
रवलो. तर आता आमचा खरब्या बांगड्याचा निस्त्याक झालेला असा.
त्या.
ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो आमका कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असात तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा किती मस्त दिसता. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत जय शिवराय.
जय शिवराय.